नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या YouTube चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, बाळूमामाचं मी भक्तिमय संदेश आणि भक्तांसाठी कोणता संदेश बाळूमामांनी दिलेला आहे तर ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मांडत आहे, तुमच्या पुढे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर चला बघूया. बाळूमामाच्या नावानं चांगभलं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. बाळूमामा हे फक्त नाव नाही, ते श्रद्धेचं विश्व, ते दुःखातला आधार, ते हरलेल्या माणसाचं सापडलेली वाट आहे. जेव्हा जग पाठ फिरवतं, जेव्हा आपलेच आपल्यावर विश्वास ठेवत नाही, तेव्हा बाळूमामाचं नाव घेतलं की मन शांत होतं. बाळूमामा म्हणतात, अरे माझ्या मुला, माझा भक्त कधी एकटा नसतो. मी त्याच्या श्वासात, त्याच्या अश्रूत आणि त्याच्या आशेच्या प्रत्येक क्षणात असतो. भक्ताचं दुःख बाळूमामांना कळतं. भक्तांनो, भक्त बोलत नाहीत, पण बाळूमामा त्याचं मन वाचतात. आई गप्प बसते, वडील काळजीत झोपत नाहीत, तरुण मेहनत करूनही थकतो, शेतकरी आकाशाकडे पाहून रडतो. हे सगळं बाळूमामांच्या नजरेतून सुटत नाही. बाळूमामा म्हणतात, तू रडतोस तेव्हा मीही रडतो, तू सहन करतोस तेव्हा तुझ्या पाठीशी उभा असतो मी. अपमान, निंदा आणि तिरस्कार सहन करणाऱ्या भक्तांसाठी संदेश. भक्तांनो, आज जग चांगल्या माणसाला हसतं, सत्य बोलणारा वेडा म्हणत, सत्य बोलणाऱ्याला वेडा म्हणतं जनता, लक्षात ठेवा. प्रामाणिक माणसाला मागे ढकलत, पण बाळूमामा सांगतात, अरे माझ्या मुला, जग हसत असताना तू शांत राहा, कारण शेवटी जग जिंकतो तोच ज्याने अपमान सहन केला. तुझ्या शांततेच तुझं तुझी ताकद तूच आहे, तुझ्या संयमात तुझं यश दडलेलं आहे. संकटात अडकलेल्या भक्तांसाठी मायेचा शब्द मामांनी सांगितलेला आहे. कधी कर्जाचं ओझं, कधी आजार, कधी घरात कलह, कधी अपयश. भक्त विचारतो, देवा माझच का असं? तेव्हा बाळूमामा उत्तर देतात, कारण तू मजबूत आहेस, कमजोर खांद्यावर मी ओझं देत नाही. हे संकट तुला मोडायला नाही, घडवायला आलं आहे. गरीब, कष्टकरी आणि शेतकऱ्यांसाठी बाळूमामांचा संदेश काय आहे? भावनिक संदेश. ज्याच्या हातात माती, ज्याच्या कपाळावर घाम, ज्याच्या पोटात भूक, तो मला सर्वात जवळचा आहे, असं मामा संदेशाच्या माध्यमातून सांगतात. बाळूमामा म्हणतात, अरे माझ्या मुळा, राजे पण सिंहासनावर नसतं, ते कष्ट करणाऱ्या हातात असतं, ते कष्ट करणाऱ्याच्या हातात असतं. शेतकरी रडतो तेव्हा आकाशही रडतं. तुझं एकही कष्ट, तुझं एकही कष्टाचं थेंब वाया जाणार नाही. भक्ताची परीक्षा आणि बाळूमामांची कृपा भक्तांनो चांगली असते. भक्तांनो, कृपा मिळण्याआधी परीक्षा असते. कृपा मिळवायच्या अगोदर परीक्षा द्यावी लागते. अंधाराशिवाय प्रकाशाची किंमत कळत नाही. बाळूमामा या संदेशाविषयी म्हणतात, अरे माझ्या मुला, मी तुला उशीर करतोय, नकार नाही देत. योग्य वेळ आली की मी तुला कल्पनाही नसेल इतकं देईन. मन तुटलेल्या भक्तांसाठी बाळूमामा आधार देत असतात. ज्याचं मन तुटलंय, ज्याने विश्वासघात पाहिलाय, ज्याला प्रेम मिळालं नाही, त्याच्यासाठी बाळूमामा म्हणतात, अरे माझ्या मुला, माणसं गेली तरी मी तुझ्या बरोबर आहे. तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला कधी सोडणार नाही, कधीच सोडणार नाही. संयम, श्रद्धा आणि सेवा. फक्त मागणं म्हणजे भक्ती नाही. संयम, सेवा आणि शुद्ध मन हीच खरी पूजा आहे. बाळूमामा सांगतात, अरे माझ्या बाळा, जे मला आठवतात त्यांना मी बघतो, पाहतो, पण जे इतरांना मदत करतात त्यांच्या घरी मी कायम राहतो. भक्तांसाठी भक्तांनो एक भावनिक शब्द बाळूमामांनी दिलेला आहे. आज तू थकलेला असशील, पण हार मानू नकोस. आज अंधार आहे, पण पहाट नक्की येणार आहे तुझ्यासाठी. बाळूमामा म्हणतात, बाळूमामा म्हणतात, बाळूमामा सांगतात, तू फक्त चालत राहा, तुझ्या प्रत्येक पावलावर मी चालत आहे. बाळूमामा म्हणतात, मी तुझ्या प्रत्येक पावलावर चालत आहे. अशा चमत्काराने आयुष्याला वळण देणारी बाळूमामांची श्रद्धा काय सांगते? आशा कधी संपत नाही. भक्तांनो, माझ्या प्रिय मित्रांनो, आशा कधी संपत नाही. भक्तांनो, आयुष्यात असा क्षण येतो की माणूस आतून तुटतो. प्रयत्न करूनही त्याला यश कधीच मिळत नाही, प्रार्थना करूनही उत्तर मिळत नाही. तेव्हा बाळूमामा सांगतात, आशा संपली असं तुला वाटतं, पण माझं काम तेव्हाच सुरू होतं. लक्षात ठेव, ज्या रात्री मन सर्वात जास्त घाबरतं त्याच रात्री देव उजाडण्याची तयारी करत असतो. उशीर होतो पण अन्याय कधीच होत नाही. भक्तांसाठी आपला बाळूमामा, आपला देव कधीच कुणावर अन्याय करत नाही. तो उशिरा फळ देईल पण कधीच आणणार अन्याय करणार नाही, लक्षात ठेवा. अनेक भक्त म्हणतात, इतकी भक्ती केली तरी माझं का अडलं? बाळूमामा हळूवारपणे म्हणतात, सांगतात आपल्या भक्तांना, मी तुला नाकारत नाही, मी तुला तयार करत आहे, मी तुला गच्चम तयार करत आहे. कच्च्या मातीला भट्टीत टाकल्याशिवाय भांडे मजबूत होत नाही. तुझा उशीर म्हणजे तुझी तयारी आहे. चमत्कार म्हणजे काय? मामा सांगतात, चमत्कार म्हणजे काय? मामा सांगतात, चमत्कार म्हणजे काय? चम मामा सांगतात, चमत्कार म्हणजे काय? चमत्कार म्हणजे अचानक पैसा मिळणं. चमत्कार म्हणजे काय? चमत्कार म्हणजे अचानक पैसा मिळणं. चमत्कार म्हणजे तुटलेल्या माणसाला धैर्य मिळणं, आजारी माणसाच्या मनात आशा जागी होणं, आत्महत्या करणाऱ्याच्या विचारातून माणूस बाहेर येणं. बाळूमामा सांगतात, मी चमत्कार दाखवत नाही, मी माणूस घडवतो. मी माणसाचं कर्म बघून मी माणूस घडवतो, असे आपले सद्गुरू बाळूमामा सांगतात भक्तांना. संकटातून कृपा मिळते भक्तांना. सुखात देव आठवत नाही, दुःखातच देव जवळ येतो. जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात तेव्हा भक्त देवाकडे पाहत असतो. म्हणून बाळूमामा सांगतात आपल्या भक्तांना, संकट आला म्हणजे मी रागावलो असं नाही, संकट आलं म्हणजे मी तुला जवळ घेतलं असं आहे. भक्तांची प्रार्थना कधी ऐकली जाते भक्तांना? मोठ्या शब्दांची गरज नाही, खोट्या अश्रूंची गरज नाही, शांत मनाने म्हटलेलं एक वाक्य पुरेसं असतं. मामा मला सांभाळा. बाळूमामा म्हणतात, जे रडू मागतात त्यांनाच नव्हे, जे शांतपणे सहन करतात त्यांनाही मी बघत असतो. मन शांत ठेवा, उत्तर तुम्हाला मिळेल. घाई करू नका, गडबड करू नका, तुलना करू नका, इतरांचं आयुष्य बघू नका, इतरांना पाहू नका, स्वतःचं आयुष्य कमी समजू नका. बाळूमामा या संदेशाबद्दल, या उपायाबद्दल सांगतात, प्रत्येकाचं नशीब वेगळं असतं, पण माझी कृपा सगळ्यांसाठी सारखी असते. विश्वास तुटला तरी देवावर विश्वास ठेव. माणूस माणसं बदलतात भक्तांना, नाती बदलतात, वचन मोडतात, पण बाळूमामा कधी बदलत नाहीत. ते सांगतात, सगळ्यांनी सोडलं तरी चालेल, पण माझा हात धरून ठेव. भक्तांची जबाबदारी बाळूमामांची, भक्ताची जबाबदारी बाळूमामांची असते, लक्षात ठेवा. जो भक्त प्रामाणिक आहे तो वाईट माणसावर जात नाही. जो भक्त प्रामाणिक आहे तो वाईट मार्गावर जात नाही. जो दुसऱ्याचं वाईट करत नाही त्याची जबाबदारी बाळूमामा स्वतः घेतात. तू नीट वाग, तू फक्त नीट वाग, तुझ्या भविष्यवाणी मी स्वतः उभा आहे. तुझी तू फक्त नीट वाग, मी तुझ्या भविष्यासाठी उभा आहे स्वतः. आयुष्य बदलायची सुरुवात आपल्या बाळूमामाच्या दर्शनातून, बाळूमामांच्या भक्तीतून होत असते. आयुष्य बदलायचं असेल तर भक्तांनो सकाळी एकदा बाळूमामांचं नाव घ्या. कोणाचं वाईट मनात आणू नका. जमेल तितकं मदत करायला शिका. अहंकार टाळा. म्हणून बाळूमामा सांगतात, तुझं मन बदललं की तुझं नशीब आपोआप बदलेल. भक्तांनो, तू आज जिथे आहेस ते तुझं शेवटचं स्थान नाही.
तुझी वेळ येणार आहे, तुझा दिवस उजडणार आहे. बाळूमामा सांगतात, विश्वास ठेवणारा भक्त कधीही हरत नाही. भक्त आणि देव यांचं नातं. बाळूमामा आणि भक्त यांचं नातं देण्या घेण्याचं नाही, ते विश्वासाचं आहे. भक्त कधी काही मागत नाही, तो फक्त डोळे मिटून मागतो, मामा जे योग्य कर, जे योग्य ते कर. बाळूमामा उत्तर या गोष्टीवरती देतात, तू माझ्यावर सोपवतोयस तर म्हणजे तू सुरक्षित आहेस. एका गरीब भक्ताचा अनुभव काय आहे? मित्रांनो, एका मी गरीब भक्ताचा अनुभव तुम्हाला थोडक्यातच सांगतो. एका गावात एक गरीब मजूर होता. रोज कष्ट, पण पोटभर अन्न मिळत नाही त्याला. देवाला तो एकच प्रार्थना करायचा, मामा मला ताकद दे. हळूहळू त्याचं आयुष्य बदललं, काम मिळालं, मान मिळाला आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आत्मविश्वास त्याच्या मनाला येऊ लागला. तो म्हणायचा, पैसा नंतर आला, आधी बाळूमामांनी मला उभं केलं. हीच अनुभव आहे आपल्या भक्तांचा. आजारातून बाहेर आलेली भक्ती. एका भक्ताला गंभीर आजार झाला. डॉ- डॉक्टरांनी हात टेकले होते. घरात रडारड चालू होती. त्या भक्ताने फक्त इतकेच केले, बाळूमामांचं नाव घेत झोपायचं. हळूहळू तब्येत सुधारली. हे औषध नव्हतं, हे श्रद्धेचं औषध होतं भक्तांनो. बाळूमामा सांगतात, शरीर आजारी असलं तरी मन मजबूत ठेवलंस तर चमत्कार घडतो. अन्याय सहन करणाऱ्या भक्तांसाठी संदेश. एका प्रामाणिक माणसावर खोटे आरोप झाले, सगळे दूर गेले. तो माणूस शांत राहिला, बाळूमामावर विश्वास ठेवला त्याने. काळाने सत्य उघडलं केलं, निंदा करणाऱ्याच खाली गेली. बाळूमामा म्हणतात, तू शांत राहिलास म्हणून मी तुझ्याशी लढलो. स्त्री भक्ती आणि मायेचा आशीर्वाद भक्तांनो. आई, बहीण, पत्नी त्यांनी त्यांची भक्ती शब्दात मांडता येत नाही भक्तांनो. घर चालवताना, दुःख गिळताना, मुलांसाठी झटताना त्या बाळूमामांना विसरत नाहीत. बाळूमामा सांगतात, जिच्या पदरात संयम आहे, धैर्य आहे, तिच्या घरी मी स्वतः राहतो. संकटात मदत करणारा भक्त भक्तांनो काय सांग. एक भक्त स्वतः गरीब पण दुसऱ्याला मदत करणारा. लोक हसले, तुझ्याकडे काय आहे? पण काही काळात त्याचं घर भरभट भरभराटीस आलं. बाळूमामा म्हणतात, जो देतो त्याच्या हातात मी परत देतो. फक्त देवाचं नाव घेऊन वाईट कृत्य केल्याने कृपा मिळत नाही. बाळूमामा स्पष्ट सांगतात, तुझं वागणं जर चांगलं असेल, स्वच्छ असेल तर तोंडाने काही बोलण्याची गरज नाही. यावरून भक्ताने काय शिकवा शिकावं भक्तांना? संयम, सत्य, नम्रता, सेवा, विश्वास हे पाच गुण भक्ताला देवाजवळ नेतात. म्हणून ज्याने आयुष्यभर वाईट केलं नाही, दुसऱ्याला फसवलं नाही, त्याला शेवटच्या श्वासातही भीती नसते.
बाळूमामा म्हणतात, माझ्या भक्तांचा शेवट शांत असतो. भक्तांना अशाच प्रकारचे भक्तिमय संदेश तुम्हाला ऐकायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करून कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं. भक्तांनो, तुम्ही एकटा नाही सा, तुझं दुःख कोणीतरी बघत आहे. तू फक्त नीट राहा, विश्वास ठेव. बाळूमामा सांगतात, तू माझा आहेस, मग काळजी कशाला करतो. जय बाळूमामा. भक्तांनो भक्तांनो तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मी मनापासून आभारी मानतो. चला, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं.